I think Salman खानला मी एवढा आवडलो, त्यांनी मला कडेवर घेतलं आणि he started dancing.
गो.
मार सबके बाळ साड तन देखन खुसे झाड, मार सबके बाळ साड तन देखन खुसे झाड. ये.
आहे की नाही?
हो गया, गाना हो गया.
वा वा. पोस्टमन, पेपरवाला, शेतकरी असे कॅरेक्टर्स करायला मला खूप आवडेल, जर कोणी चान्स दिला तर. आला तुझा लवर, झाला तुझा फीवर, माझी baydi tu hoshil ka? तुझा उडतोय पदर, तुझी कातिल नजर, मला मिठीत घेशील का?
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मंडळी, विविध गाणी जी आहेत ती मराठीत येत असतात, अनेक लोकप्रिय गाणी आहेत. पण आता सध्या सोशल मीडियावर एका गाण्याचा बज आहे आणि ते गाणं म्हणजे बायडी. आणि ते गाणं जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की मराठीतला जो लोकप्रिय अभिनेता आहे pushkar jog, त्याचा एक वेगळा अंदाज या गाण्यामध्ये बघायला मिळतोय. आणि म्हणूनच मी आज पुष्कर आणि त्याच्यासोबतची जी हिरोईन आहे या गाण्यामध्ये पूजा, या दोघांना गाठलंय आणि या गाण्याबद्दल मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. खूप खूप स्वागत आहे पुष्कर आणि पूजा. कारण मी बायडी गाणं बघितलं, मला ते प्रचंड आवडलंय. पण पुष्करला मला आधी विचारायचं, कारण पुष्करला आम्ही या अंदाजात कधी बघितलेलं नाही. म- मुख्यतः तो लंडनमध्ये एखाद शूट करतो, डान्स करतो किंवा अशी काहीतरी वेस्टर्न स्टेप असते. बायडी तुला काय करावं असं वाटलं पुष्कर?
वेगळं आहे, सिम्पल आहे, इंडियन आहे आणि रूटेड आहे. आणि मला ना युकेतनं जरा भारतात येऊन नाशकात जाऊन हे गाणं करायचं होता करायचं होतं. सो काहीतरी वेगळं.
हम्म.
कॅरेक्टर पण त्याच्यात तू पाहिलं असशील, so I am playing a पेपरवाला किंवा एक पोस्टमन, बांगडीवाला. सो you know काहीतरी वेगळं ट्राय करायचं होतं आणि मला एक इंडियन रुटेड असं गाणं करायचं होतं. आणि I am thankful to म्हणजे पूजा आणि व्ही आर म्युझिक स्टेशनचं यूट्यूब चॅनलवर हे गाणं आहे. विशाल राठोड ह्याचा प्रोड्युसर आहे आणि you know ह्यांची सगळी टीम नाशिकमधली आहे. राईट फ्रॉम कोरिओग्राफर, डिरेक्टर सगळे नाशिकचे आहेत. सो खूप खूप मजा आली. खूप पॅशनेट, डेडिकेटेड आणि सिन्सिअर अशी ती टीम होती. सो I loved it आणि मला खूप मजा आली काहीतरी वेगळं करायला.
पण लोक काय म्हणतात, फॅन्स काय म्हणतात, त्यांचे काय फीडबॅक्स तुझ्यापर्यंत पोहोचलेत की त्यांना काय वाटतं का?
हो हो. फॅन्स आर लाइकिंग it आणि फॉर अ चेंज मला ऑफकोर्स म्हणजे मला ट्रोलिंगची खूप सवय आहे ना, <laughs> त्यामुळे आता अजिबात <laughs> So for a change ह्या गाण्यावर अजिबातच ट्रोल होत नाही because it's a very lovable song.
हो, I know it better now.
खूप लोकांना आवडतंय. मला फीडबॅक खूप छान आलाय की क्यूट पोस्टमन किंवा क्यूट पेपरवाला, अडॉरेबल बांगडीवाला असं. सो मला चांगला फीडबॅक येतोय. I am very happy.
पूजा, तुझा कसा राहिला अनुभव पुष्कर सोबतचं पहिलं काम आणि मराठीत तरी आम्ही तुला पहिल्यांदा अशा पद्धतीने बघतोय तर?
मला तर खूप मजा आली आहे काम करताना.
<chuckles>
मेन म्हणजे अ, जसं ज्यावेळी तुम्ही बोललात ना, की लंडनला कधी शूट करणार, तर कधी इकडे.
हं.
हा त्यांचा नवीन अंदाज मी स्वतः पाहिलेला आहे आणि त्या अंदाजाबरोबर त्यांच्यासोबत काम करताना खूप जास्त मजा आलेली आहे.
हं. हं. हं.
देसी गावरान काइंड ऑफ आणि पटवतोय मला हा मुलगा, सो भारी वाटतंय.
हो, हो. हं, हं, हं.
आणि जी पटत नाही, जी
<laughs>
हां, हं.
पटत नाही, पण शेवटी हां, शेवटी पटते.
शेवटी पट मीच पटवते नंतर.
हां.
तूच पटवतेस.
नाराज.
तूच पेपरवाला बनून येतेस.
हो.
<chuckles> पण तुला कसं र- राहिलं एकूणच मराठी गाणं किंवा तू आता याआधी मराठी गाणी बघितली होतीस का?
<laughs> सो खूप मजा.
तुला काय मराठी इंडस्ट्रीबद्दल वाटतं किंवा पुष्करचं काम असेल?
अ, मराठी गाणे आता ह्या इंडस्ट्रीबद्दल तर माहितीच आहे. बट पुष्कर सरांसोबतचं माझं हे पहिलं गाणं आहे आणि एवढ्या मोठ्या आर्टिस्टसोबतचं पण माझं पहिलंच गाणं आहे.
हं.
सो अ, अनुभव तो खूप भारीवाला होता. शिकण्यासारखं खूप काही होतं त्यांच्याकडे आणि मेन म्हणजे ते खूप डाउन टू अर्थ प- पर्सनच खूप भारी आहे, की साधा, की असं नाही की मी मला असंच पाहिजे, अ, मला अ, चेअरच द्या किंवा मला अ, छत्रीच हवी आहे, मी उन्हात शूट करतो.
हं. हं.
एक असं ते काहीच नाहीये.
बरं.
खूप साधा व्यक्ती आहे आणि कामाबद्दल त्याला खूप प्रेम आहे. एक जे राहतं ना डेडिकेशन, की मला हे काम मला माझं हे इथे असं काम देतात आहे, की हे माझं शेवटचंच आहे.
हं.
मग ते साँग असो की मूव्ही.
<chuckles>
ज्यावेळी आर्टिस्ट की मूव्हीमध्ये जे डेडिकेशन देतात ना, मला नव्हतं वाटलं की ते त्यांना एवढं आवडेल.
हं.
हे अल्बम साँग आहे ना, सांगायला गेलं तर आर्टिस्ट मोठ्या आर्टिस्टसाठी कसं की नॉर्मल अल्बम साँग, बट नाही.
हं.
त्यांनी एवढं छान प्रकारे की जसं एखाद्या मूव्हीचा मोठा नसतं का काम, त्या वेने त्यांनी केलेलं आहे.
हं, हं.
सो ते सगळं बघून खूप भारी वाटलं आणि शिकायला खूप काही मिळालं.
वाह!
<chuckles>
सुपर्ब. तिला खूपच आनंद झाला.
वाह! वाह! मी आता म्हणजे आता निर्वाणा अटेंड केलेलं आहे, म्हणजे झालंय म्हणजे एवढं कौतुक ऐकलंय मी माझं.
खूप कौतुक आहे. <chuckles> वाह, वाह! खरंच वाह!
No, no, thank you, thank you so much, thank you.
हं.
<chuckles>
पण हां, म्हणजे पुष्करला आम्ही बघतो तो प्रचंड मेहनत घेतो त्याच्या कामामध्ये.
हो, हो, हो.
ते त्याबद्दलच तू सांगितलंस. तू आधी काय करत होतीस अ, अभिनेत्री म्हणून किंवा तू काही गाणी वगैरे करत होतीस, तुझ्या सोशल मीडियावर आम्ही बघतोय.
हो.
तर त्याबद्दल थोडक्यात सांग ना.
मी ह्या आधी अ, साउथ साइडचे साँग केलेले आहेत.
हं.
बंजारा आमच्या बंजारा कम्युनिटीमधले मी खूप सारे गा- साँग केलेले आहेत.
बरं. हं.
अ, त्यांचं खूप सपोर्ट आहे मला.
हं.
सो आणि मराठीमध्ये पण करायला गेलं तर असं वाटतंय की त्या लोकांनाही माझ्या कम्युनिटीला बघायला खूप आवडेल. दोन्हीकडचं काम फक्त लँग्वेज चेंज आहे, काम सेम आहे आणि अ, आवडेल मला अजून असे खूप सारे काम कर म्हणजे करायला आवडेल, असे साँग्स करायला आवडेल.
हं. हं.
बघूयात आता काय-काय होतं.
<chuckles>
मग पुष्करला घेऊन तू बंजारा गाणं वगैरे करायचा विचार आहे का?
हो की नाही? सरांना इंटरेस्ट असेल तर नक्कीच.
हां, गुड आयडिया, गुड आयडिया.
Banjara that style, that form is very nice. मला खूप आवडेल.
है ना?
<chuckles> आणि असंही ते डान्स करतात.
हं.
हं.
सो मलाही डान्स करायला खूप आवडतं आणि सोबतचा आर्टिस्ट जर डान्स करणारा असेल, तर अजून आपल्याला मज्जा येते.
हं.
फक्त एवढं की मला कमी डान्स मिळाला यात करायला, त्यांना जास्तच मिळाला.
हं. तू काय एक्सप्रेशनने खेळली आहेस याच्यामध्ये जे
हो ना.
हां, ते तर आहे.
काही.
Thank you.
<chuckles> पण पुष्कर याच्यातली जी एक स्टेप बघितली हां, ते सलमानची जी काही स्टेप केली आहे तुम्ही त्याच्यामध्ये त्याला एक देसी टच दिलेला आहे.
<chuckles> हां, ती ना? मस्त आहे, मस्त आहे. हो, हो, हो.
कोणाची आयडिया ती?
नाही, नाही. कोरिओग्राफर, कोरिओग्राफर दिनेश शिरसाट म्हणून आहे, नाशिकमधलाच आहे मुलगा.
हं.
आणि मी त्याला ऑब्झर्व्ह करत होतो, की तो कशाप्रकारे करतोय. गोविंदा स्टाईल थोडंसं, थोडंसं त्याच्यात एक स्वॅग आहे, पण स्टिल इंडियननेस आहे. So I was observing him. मी त्याला ऑब्झर्व्ह करून ते कॉपी केलं त्याचं आणि आयडिया माझी नव्हती, आयडिया सगळी डिरेक्टर आणि दिनेशचीच होती. याह.
पण तुला ती रिक्रिएट करून कसं वाटली ती स्टेप?
मजा आली पण ते करायला.
कारण ती अ, दबंग मियाँ सलमानची अशी लोकप्रिय स्टेप आहे आणि ती करणं
Oh yeah, yeah, yeah. I think ती ह्याच्यातली आहे ना?
झुम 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 झुमे की रात किकमध्ये.
किक किक मधली आहे ते जॅकलीन आणि सलमानचं. ओह वॉव! वॉव! मला खूपच म्हणजे I I loved it. म्हणजे हे मा हे सगळे सुपरस्टार्स आहेत ज्या- ज्यांच्याकडे बघून आम्ही मोठे झालो. सो त्यांच्यासारखी step of course it's it's fun आणि I hope मी तशीच केली आहे ती चांगली. सो <chuckles>
पण अ,
ते पण ना पल्लू पकडून.
हो.
हो ना, पण सलमान आणि पुष्कर यांचं एक नातं जे अनेकांना माहितीही असेल आणि
पदर.
हो, हो.
ते सलमान आणि पुष्करने कामही केलेलं आहे. तो Pushkar लहान असताना सलमानने त्याला खेळवलंय अक्षरशः.
Yeah, yeah, yeah.
तुला ती मोमेंट आठवते?
Yes, yes. Absolutely आठवते. एकोणीसशे त्र्याण्णव, nineteen ninety three. Yeah, long time back. या तीस वर्ष झाली त्याला. ओके. मी अजूनही बघ, अजूनही यंगच दिसतो मी. हां.
You both look young.
So yeah we yeah yeah we both look young.
Salman आणि Pushkar. <laughs>
<laughs> Yeah, जमलेलं आहे ना?
Yes. जमलंय, जमलंय.
<chuckles> नाही. That was Salman Khan night in Pune.
हं.
Garware कॉलेजमध्ये त्याची नाईट होती. तो नुकताच स्टार झाला होता आणि मी तेव्हा ऑर्केस्ट्रामध्ये डान्स करायचो.
हं.
ॲज अ सो मी as a youngest break dancer of India म्हणून माझं लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाव आहे आणि म्हणून मला पुण्यात खूप शोज मिळायचे, की "अरे वो छोटा बच्चा है ना जोग सर का, उनको ले लो." तो मला फिलर म्हणून टाकायचे लोकं. की हाँ, सलमान का एंट्री हो गया, उसके बाद एक फिलर है, सलमान भाई रेस्ट करेंगे, फिर वापस फिलर आएगा. तो मला फिलर म्हणून टाकलं, पण I think Salman खानला मी एवढा आवडलो, त्यांनी मला कडेवर घेतलं आणि he started dancing आणि ते जेवढे काइंड आहेत ते, अ, for me it was like उफ, Salman Khan is dancing with me. So I don't know whether he remembers it, but मी त्यांना कधी भेटलो तर सांगेन की भाई हमने डान्स किया हुआ है.
हं. हमने डान्स.
<chuckles> हां?
Superb, superb.
<chuckles> भारी, भारी.
<chuckles> ही गोड आठवणी या निमित्तानं तू शेअर केलेली आहेस. पण अशा पद्धतीचे अ, ब सॉन्ग करणं काय काय असतं? म्हणजे काय एक थॉट असतो सॉन्ग करण्याचा? चित्रपट आणि या निर्मिती, डायरेक्शन या सगळ्या गोष्टी तू करतोयस.
Yeah.
पण when it comes to song तू काय थॉटने करत असतो Pushkar?
हं. No, just work hard, understand डिरेक्टरला आणि कोरिओग्राफरला काय हवंय अ, आणि बी अ स्टुडंट.
हं.
एक चांगला स्टुडंट बना. ऐका. आपण काय होतं, हल्लीचे आर्टिस्ट ऐकत नाहीत.
हं.
ऐका काय तो म्हणतोय, काय कंटेंट आहे, काय कॉन्सेप्ट आहे गाण्याची, अ, बॉडी लँग्वेज कशी हवी आहे, अ, एक्सप्रेशन कसे हवेत, खूप लाऊड हवेत का सटल हवेत. कधी-कधी आम्ही जेव्हा लंडनमध्ये करतो, तेव्हा we kind of subtly आम्ही ते एक्सप्रेस करतो किंवा बॉडी लँग्वेज वेगळी असते. इथे थोडी वेगळी आहे आणि माझ्यात ती नॅचरली नाही आहे. So I had to adapt to that. I had to copy the choreographer. So माझ्यासाठी I am a very a, me I should say me preparation खूप करतो. लोकं म्हणतात ना, "अरे इतना प्रिपेअर क्यों कर रहा है क्या?" माझ्यासाठी प्रिपरेशन is a must की आणि ते सिन्सिअरली करतो मी. म्हणजे कितीही मी अजून जरी पन्नास पुढचे वर्ष मी काम केली ना, तरी मी ह्याच डेडिकेशननी काम करीन. Because for me मला ना अ, आत्ताच्या एवढ्या करिअरमध्ये ना <clears throat> खूप इझिली कामं मिळाली नाहीयेत किंवा इझिली लोकांनी कामं दिली नाहीयेत. जे काय असेल, मला प्रत्येक कामासाठी झगडावं लागलं आणि जेव्हा मला कुठलं काम मिळतं समोरून, मी त्याचं खूप असं I welcome it with both hands की मला काम मिळालं. आज लोकांकडे कामं नाही आहेत. घरी बसतायत लोकं. नाही, माझं मला काय जमतं, मला डान्स येतो, मला ॲक्टिंग करायला आवडते. मला कोणीतरी काम विचारलं, आपण जाऊन काम केलं पाहिजे. That is our God. That is close to God for me. So मला because मला आठवतंय मी चार वर्ष जेव्हा घरी बसलो होतो ना, आफ्टर एक अ, एक अ, दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पाच वर्ष मी घरी बसलेलो आहे. काही काम न करता. त्यामुळे कामाची व्हॅल्यू, त्याची जाण ही तुम्हाला असली पाहिजे. सो तुम्ही मी मी शेवटपर्यंत till my last breath I will be acting, dancing आणि काहीतरी असंच फोकस्ड करत राहीन मी.
पण तू तो गॅप सांगितला त्याच्यामुळे ते आणखीन प्रकर्षाने जाणवलं, की आत्ता काम आलं, की आपल्याला कामावर फोकस जास्त करणं तितकंच महत्वाचं आहे. त्याने ते रिअलायझेशन आलंय?
Yeah, maybe, maybe. Because काम अं, मला ना इझिली काम कोणी दिलं नाहीये. प्रॉब्लेम तो आहे. Because अ, खूप आपल्या इंडस्ट्रीमध्ये फेव्हरेटिझम आहे, लॉबिंग आहे, ग्रुपिंग आहे. त्यामुळे ते त्यांचे त्यांच्या लोकांना प्रिफर करतात, which is fine. But असं मला कामं सहजासहजी नाही मिळाली. मी माझी कामं क्रिएट केलेली आहेत. मी माझे इन्व्हेस्टर्स आणि कामं सगळे क्रिएट केली आहेत. सो मला अं, कुणीही काम दिलं ना, तर मला ते की नाही भाई काम आहे ना, काम आहे. मला माझ्या वडिलांनी सुद्धा सांगितलं, म्हणजे even in when he was in his death bed तेव्हा पण सांगितलं की तू अ, काम करत राहणे आणि कष्ट करत राहणे याला काही ऑप्शन नाहीये. तर ह्या दोन गोष्टी मी फॉलो करतो.
पण या गाण्याचं तुला बेस्ट पार्ट का वाटलं, की हे गाणं आपण करूयात कारण हे लोकांना आवडू शकतो. वेगळा एक जॉनरा तुझाही बघायला मिळतोय. पण तुला सगळ्यात आधी काय जाणवलं, की या गाण्यामध्ये ही गोष्ट आहे जी मला आकर्षित करते?
हो. या गाण्याची सिम्प्लिसिटी, साधेपणा आणि जे जे बीट्स आहेत ते खूप रूटेड आहेत.
हं.
जे महाराष्ट्राच्या अ, कानाकोपऱ्यात असं लोकांना आवडण्यासारखे आहेत. बीट्स, चाल, पूजा हे हे सगळे <laughs> हे हां, baydi हे सगळे फॅक्टर्स आवडण्यासारखे आहेत.
बायडी.
सो मी म्हणलं की यार चलो आपण आता ढिक-ढाक हे करतो, त्यापेक्षा धाकट ताकट धाकट ताकट असं करू.
<laughs>
काहीतरी समथिंग इंडियन.
पण तुझ्यात ते या गाण्याच्या निमित्ताने ते बघायला मिळालं, तर आगामी ह्याच्यामध्ये आम्हाला तू अशा काहीतरी कॅरेक्टर्सही तुला बघायला आम्हाला आवडेल म्हणजे.
Yes, yes, yes. आणि मला खूप आवडलं, you know I am playing a पेपरवाला, बांगडीवाला. मला मला असं वाटतं ना, हे हे जे सगळे आहेत लोकं, जे खरंच पेपर टाकतात किंवा बांगडीवाले असतात किंवा पोस्टमन असतात, हे खरे रिअल हिरो आहेत आपले.
हं.
मला ते कॅरेक्टर्स करा करायला आवडेल. You know that's very interesting. अ, आणि you know somehow in the future if I want to play a police, because हे सगळे रिअल हिरो आहेत.
हं.
Military, army army officer, police, navy officer आणि आपले हे जे अ, पोस्टमन, पेपरवाला, शेतकरी असे कॅरेक्टर्स करायला मला खूप आवडेल, जर कोणी चान्स दिला तर.
हं. हं.
सो वेगळं कॅरेक्टर आहे आणि I think that that has a lot of heart in it.
हो.
जेव्हा मी लंडनमध्ये एका कॉर्पोरेट माणसाचा कॅरेक्टर करतो, त्याच्यामध्ये एवढं हार्ट नाहीये, जेवढं ह्या पोस्टमॅनमध्ये किंवा पेपरवाल्यामध्ये आहे.
हं. आपलेपणा आहे तो.
आपलेपण आहे, आपुलकी आहे.
पण पूजा, तुला कुठला बेस्ट पार्ट वाटला या गाण्याचा, ज्याने तुला असं वाटलं की खूप इम्प्रेस झाली आहेस तू, की हे गाणं आपल्याला करायलाच पाहिजे आणि या गोष्टी ज्या कमाल आहेत या गाण्याच्या?
यामध्ये अ, pushkar jog माझ्यासोबत आहेत, हेच माझ्यासाठी खूप भारी होतं.
<laughs>
<chuckles>
<laughs> सगळ्यात पहिला.
Thank you. Thank you again. Thank you.
पण पुष्करचं काय काम बघितलं होतंस तू काय?
<laughs>
त्याच्याबद्दल तुला उल्लेख करायला?
त्यांचं काम बघितलेलं होतं म्हणजे त्यांचं कामच पाहतच आली.
<chuckles>
<laughs> अ
तू तू माझं bigg boss marathi बघून मला कास्ट केलंस का बाबा?
<chuckles> हो,
<laughs>
<laughs>
बिग बॉस बघितलं होतंस तू पुष्करला आणि काय आवडलं होतं बिग बॉसमध्ये पुष्करबद्दल?
त्यांचं ठळक बोलणं. <laughs>
ओह!
येस.
जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड.
हो, हो.
वॉव!
सो आणि अ, राहिलं ह्या गाण्यातलं, तर अ त्यांचा बेस्ट पार्ट सेम ते जे पदर घेऊन ते असं वालं मॅजिकल मोमेंट होता तो
अच्छा. <laughs>
हां.
आणि अ, हां, ते पडतायत आणि त्यांना असं पकडतीये आणि जो तो मोमेंट मेन
हो.
अच्छा, अच्छा.
राइट.
म्हणजे मेन म्हणजे त्यांनी पूर्ण बॉडी अशी एकदम लूज सोडलेली.
हां. हां.
मी माझ्या याच्यावरती म्हणजे मी पकडलेला एवढा
याह.
बरं.
ट्रस्ट ठेवलेला त्यांनी <laughs> आणि त्यांना हो.
ओके. वाह! स्ट्रेंथ तो देखो.
<chuckles>
<laughs> सो ते खूप भारी मोमेंट होते
<chuckles>
नाईस.
सुपर्ब.
माझ्यासाठीचे.
विराट, तुला लूक आवडला का माझा?
<chuckles>
हो, तुझा म्हणूनच तर इथे आले मी लगेच.
<laughs>
<laughs> कारण अ, पुष्करला आम्ही बहुधा अशा त्या वेस्टर्न लूकमध्ये आणि त्या वेस्टर्न डान्स स्टेपमध्ये बघतो. त्यामुळे तू काहीतरी वेगळं करतोयस म्हटल्यावर त्याबद्दल चर्चा करायलाच हवी. आणि baydi तुम्ही बघितलं नसेल हे गाणं नक्की बघा. पण अ, तू बंजारा गाणं वगैरे बद्दलचा पण उल्लेख केलास ना, तर ते एखादं गाणं आम्हाला तू अशी गाऊन दाखवू शकतेस किंवा त्या भाषेत काही म्हणू शकतेस?
हो, हो, हो. Come on.
म्हणजे पुष्करला आता तो अंदाज येईल, तो पण गाणं करणार आहे ना
अ
हो.
तुझ्यासोबत.
Banjara song.
अ, माझे तर असे म्हणजे गाणे खूप सारे असे trending ला गेलेत. बट सध्याचं एक आहे अजून trending चं. अ, मारो सोके वाळो साडो.
नाही, गाऊन दाखवायचं आहे.
हां. हं, हं.
गा गा तू आता गा.
<clears throat> ओके.
<laughs>
समजलं नाही तरी समजून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे. भावना पोहोचतील आम्हाला.
<chuckles> ओके. अ, मारो सोके वाळो साडो तन देखन खुश हे जारो. मारो सोके वाळो साडो तन देखन खुश हे जारो. मारो रंगी वे रंगीलेरो लइको तन भारी कर लागो. <chuckles> ॲक्चुअली
तर ये
ओहो, वाव
आम्हा <laughs>
धमाकेदार है, ये होना चाहिए.
वा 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 वा. काय झालं? मा- मला मारो काय?
मा मारो सोके वाळो साडो.
<laughs>
नाही, मला येणार नाही लँग्वेज.
बोला, बोला.
मला काय
<laughs>
तू डान्स करायला पाहिजे एखादं बंजारा वगैरे गाण्यामध्ये.
बंजारा स्टेप कशी असते? स्टेप तर सांग मला.
हां.
मारो सोके वाळ साडो तन देखन खुश हे जारो.
हा हा, चल हे करेन मी, चल
<chuckles>
One
ready
हां, वा मारो सोके वाळ साडो तन देखन खुश हे जारो.
two three go.
मारो सोके वाळ साडो तन देखन खुश हे जारो. ये!
ये हो गया,
आहे की नाही? वा वा
Thank you.
गाना हो गया.
वा.
<laughs>
खूप भारी. Thank you.
Nice nice nice.
आता व्हायलाच पाहिजे एक बंजारा गाणं तुम्ही एखाद एकत्र मिळून
<laughs> लगेच
लगेच लगेच
करा, नाहीतर
आता मी प्लॅन करणार.
चालेल.
तुम्ही बोला.
नाहीतर रील तरी करा लवकरात लवकर.
येस येस, नक्की नक्की.
पण अ, महत्वाचं म्हणजे बायडी गाणं, तर त्या बायडी गाण्याची पण व्हायला पाहिजे ना स्टेप, इतक्या गोड स्टेप आहेत त्या
मस्त.
काय
गाण्याच्या.
कोणतं तेच.
स्टेप?
आलं तू तेच ना?
हा, त्यापेक्षा आम्ही गाऊ का? चालेल का? हा चला,
हां, चालेल, चालेल.
हो.
मी धरू माईक?
हां.
नाही, नाही, मी मी
हे अ, पुष्कर सर खूप छान गाणं बोलतात.
हा मी अरे नाही नाही,
खूप.
ये भी आ गया अभी.
आता मला प्रेशर the less तू. आम्ही आता गाडीत ना टाइमपास मी गातच होतो नुसतं, एक ह्या हातानी मग ह्या हातानी. I was practising, रियाज करत होतो मी.
Right.
प्रेरणाला भेटणार होतो ना मी.
Oh my.
का क्या लिरिक्स काय आहेत का?
<chuckles> बायडी हां.
लिरिक्स थांबा. हा, आला तुझा लवर, झाला तुझा फीवर, माझी baydi tu hoshil ka? तुझा उडतोय पदर, तुझी कातिल नजर, मला मिठीत घेशील का? या, thank you.
हो, हो. लवकरात लवकर एक पुष्करने गायलेलं गाणंही तुमच्या भेटीला येणार आहे असं मला वाटतंय. कारण ज्या पद्धतीने <laughs> डान्स, गाणी, डिरेक्शन, प्रोडक्शन, ॲक्टिंग, काय बाकी सोडलंय पुष्कर तू?
सगळंच करू आपण, सगळंच करू.
काय बाकी कोणतं?
नाही, सगळंच करू आता. नेक्स्ट नेक्स्ट मध्ये मी लिहिलंय एक रॅप रॅप सॉन्ग लिहिलंय.
<laughs> ओके. वाह!
या,
आम्ही त्याचीही वाट बघतोय. पण सध्या बायडी या गाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. छान झालंय गाणं आणि तुम्हाला तुमच्या या गाण्याला अधिक अधिक प्रेम मिळू देत ही शुभेच्छा तुम्हाला.
thank you, thank you Prerna, thank you, thank you, thank you.
Thank you so much. Thank you.